नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे मित्रांनो, Staff Selection Commission अंतर्गत selection post phase twelve या अंतर्गत भरती निघालेली आहे. यामध्ये मित्रांनो वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट आहेत. यामध्ये एकूण जागा जर आपण बघितल्या तर दोन हजार एकोणपन्नास रिक्त जागा आहेत. यासाठी दहावी, बारावी, graduation, post graduation, I T I, diploma असे प्रकारचे उमेदवार यासाठी पात्र आहेत. यामध्ये मित्रांनो या व्हॅकन्सीच्या राहतात या लेवलनुसार त्यांनी डिसाईड केलेल्या राहतात. जसे की काही पोस्ट या दहावीच्या बेसिसवरती राहतात, काही पोस्ट ग्रॅज्युएशन, काही त्यानंतर बारावीच्या बेसिसवरती सुद्धा काही पोस्ट यामध्ये त्यांनी दिलेल्या आहेत. तर बरेच विद्यार्थ्यांचं असं राहतं मित्रांनो की ग्रॅज्युएशन झालं राहतं तर ते ग्रॅज्युएशनच्या पोस्टला या पोस्टमध्ये सिलेक्शनसाठी सेपरेटली अप्लाय करू शकतात आणि दहावीच्या पोस्टसाठी सुद्धा ते इलिजिबल राहतात, तर ते दहावीच्या पोस्टसाठी सुद्धा त्यामध्ये अप्लाय करू शकतात. म्हणजेच एकंदरीत जर बघितलं तर दहावीच्या लेवलच्या ज्या काही पोस्ट आहे त्यामध्ये तुम्ही कोणत्याही एका पोस्टला अप्लाय करू शकता. बारावीची जी पोस्ट आहे त्यामध्ये वेगवेगळ्या पोस्ट आहेत तर त्यामध्ये कोणत्याही एका पोस्टला तुम्ही अर्ज करू शकता आणि अशाच प्रकारे ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी सुद्धा त्यांनी ही अट ठरवून दिलेली आहे. हे झालं. आता आपण जर जागांची संख्या आणि इतर तपशील जर बघायचा झाला तर मित्रांनो यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही अठरा मार्च दोन हजार चोवीस राहणार आहे. यासाठी ऑनलाईन फी पेमेंट जे आहे हे एकोणवीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही करू शकता. यामध्ये फॉर्ममध्ये काही करेक्शन करायचं राहिलं तर बावीस ते चोवीस मार्च या दोन तारखेच्या दरम्यान तुम्ही करू शकता. यासाठीची कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन जी आहे ही सहा ते आठ मे दोन हजार चोवीस या दरम्यान घेतली जाईल. यामध्ये तुम्हाला काही अडचण जात असेल तर तुम्ही या नंबरवरती त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. या जर यामध्ये जर बघितलं मित्रांनो तर यामध्ये हे एस एस सीची जी जुनी वेबसाईट आहे ती मायग्रेट करून नवीन पोर्टल त्यांनी जनरेट केलेला आहे, ज्यामध्ये नवीन वेबसाईट आहे S S C dot G O V dot in. या पोर्टलवरती तुमचं अकाउंट नसेल तर तुम्हाला पुन्हा एकदा अकाउंट जे आहे हे काढावं लागेल. नव्याने तुम्हाला रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे, जरी तुमचं ओल्ड साईटवरती रजिस्ट्रेशन असेल तरी. तर हे झालं. यामध्ये मित्रांनो बऱ्याच विद्यार्थ्यांना पोस्ट चेक करायच्या आहेत तर यामध्ये त्यांनी एक लिंक दिलेली आहे, तर त्यानुसार तुम्ही पोस्ट चेकआउट करू शकता. या जाहिरातीमध्ये सुद्धा पोस्ट त्यांनी दिलेली आहे, परंतु त्यामध्ये न जाता तुम्ही या लिंकवरून याची जाहिरातीमध्ये लिंक दिलेली आहे यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर मित्रांनो तुम्हाला एकदम सोयीचं जातं. तर मी तुम्हाला पोस्टनुसार चेकआउट करून दाखवतो की कशा रीतीने चेक करायचं आहे. तर क्रोम ब्राउझरवरती आल्यानंतर ही लिंक ओपन केलेली आहे. यामध्ये मी डेस्कटॉप साईट केलेली आहे, बघू शकता. डेस्कटॉप साईट केल्यानंतर मित्रांनो यामध्ये सिलेक्ट एक्झामिनेशनमध्ये आपल्याला S S C phase twelve दोन हजार चोवीस selection post सिलेक्ट करायचं आहे.
यानंतर रिजन सिलेक्ट करायचं आहे. तर महाराष्ट्रासाठी जर तुम्हाला वॅकन्सीज चेकआउट करायच्या असतील तर तुम्हाला वेस्टर्न रिजन निवडणे गरजेचं आहे. तर वेस्टर्न रिजन निवडला. यानंतर आपण सर्च करूया. तर बघू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या पोस्ट ओपन झालेल्या आहेत, जसे की medical attendant, pharmacist, fire and rescue operator. यानंतर काही I T आयच्या पोस्ट आहे, जसे की मेकॅनिक झालं, इन्स्ट्रक्टर आहे. यानंतर craftsman fitter, mason, I T I electrician, lady medical attendant. यानंतरच्या पण आणखी पान नंबर दोनवरती सुद्धा काही पोस्ट आहे. यामध्ये तुम्हाला पोस्ट कोड यामध्ये चेकआउट करता येतो. हा पोस्ट कोड तुम्हाला फॉर्म भरताना गरजेचा राहील. तर सहा पानावरती या व्हॅकन्सीज त्यांनी दिलेल्या आहे. ह्या महाराष्ट्रासाठी व्हॅकन्सीज आहे. इतर रिजनच्या जर तुम्हाला बघायच्या असतील तर तुम्ही त्यामध्ये चेकआउट करू शकता. तर मी याला थोडं झूम आउट करून घेतो. तर याला झूम आउट केल्यानंतर मित्रांनो येथे समजा आपली एखादी पोस्ट आहे की एखादी एक पोस्ट आपण सिलेक्ट करून घेतली. समजा येथे दिलेलं आहे की क्राफ्ट्समॅन इलेक्ट्रिशियन, तर येथे डोळ्याचं चिन्ह आहे, यावरती आपण क्लिक करूया. यावरती क्लिक केल्यानंतर येथे दिलेलं आहे की कोणत्या ठिकाणी पोस्टिंग होईल, क्राफ्ट्समॅनशिप, जॉबची रिक्रुटमेंट काय आहे, एज्युकेशन डिटेल्स महत्त्वाची म्हणजे काय मागितलेले आहे या पदासाठी, जसं की दहावी पास मागितलं आहे आणि नॅशनल ट्रेड सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. जर तुमच्याकडे नॅशनल ट्रेड सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला तीन वर्षाचा कामाचा अनुभव मागितला आहे. जर तो अनुभव नसेल तर कमीत कमी तुम्ही त्या ट्रेडमध्ये ॲप्रेंटिस केलेली असली पाहिजे आणि दोन वर्षाचा तुम्हाला प्रॅक्टिकल कामाचा अनुभव असला पाहिजे. हे झालं या पोस्टविषयीची डिटेल्स. यामध्ये कोण कोण एलिजिबल आहे, male, female, transgender, age limit काय आहे हे त्यांनी दिलेलं आहे. अठरा ते सत्तावीस वर्ष एज लिमिट आहे. त्यानंतर रिलॅक्सेशन लागू राहतं, कोणत्या कॅटेगरीसाठी किती वॅकन्सीज आहे हे सुद्धा यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही यामध्ये तुमच्या पोस्टनुसार चेकआउट करू शकता. हे झाल्यानंतर मित्रांनो या जाहिरातीमध्ये आणखीसुद्धा काही महत्त्वाचे मुद्दे त्यांनी दिलेले आहे. हे ज्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की तुमची एज्युकेशन क्वालिफिकेशन जी आहे अठरा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कंप्लीट असली पाहिजे. यानंतर मित्रांनो वेगवेगळ्या पोस्टनुसार एज लिमिट त्यांनी ठरवून दिलेली आहे, त्याविषयीची माहिती खाली त्यांनी दिलेली आहे. यासाठी ऑल इंडिया कॅन्डिडेट एलिजिबल आहेत अप्लाय करण्याकरिता. यामध्ये एज लिमिट जर बघितली तर एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काउंट करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये काही पोस्टसाठी अठरा ते पंचवीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, पस्तीस, सदोतीस, बेचाळीस अशापर्यंतच्या वयाचे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यानंतर रिलॅक्सेशनसुद्धा दिलेलं आहे. एस सी एस टी पाच वर्ष, ओ बी सी तीन वर्ष, दिव्यांग उमेदवारासाठी कमीत कमी दहा वर्षाचं रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. ग्रुप सी कॅटेगरीचे काही पोस्ट आहेत त्यासाठी सुद्धा वेगळं रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे स्पेशल कॅटेगरीसाठी.
हे झाल्यानंतर मित्रांनो इतर तपशील त्यांनी खाली दिलेला आहे. तर यामध्ये आपण जे आहे अप्लिकेशन फीबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तर यामध्ये आपण खाली जाऊया मित्रांनो. नोटिफिकेशन जे आहे खूप मोठी आहे, जवळपास एकशे सदुसष्ट पानाची नोटिफिकेशन आहे. तर यामध्ये जे आहे आपल्याला महत्त्वाची डिटेल्स चेक करायची आहे. तर यामध्ये ओ बी सी आणि ओपन कॅटेगरीचे जे मेल कॅन्डिडेट आहे त्यांच्यासाठी शंभर रुपये शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं आहे. त्या व्यतिरिक्त जर बघितलं तर सर्व कॅटेगरीच्या महिला उमेदवार, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब्स, त्यानंतर दिव्यांग उमेदवार, एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं नाही आहे. यासाठी अप्लिकेशनची जी फी आहे ही एकोणवीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही पे करू शकता. तशी अर्ज करण्याची शेवटची तारीख अठरा मार्च दोन हजार चोवीस आहे. यासाठी फॉर्ममध्ये काही करेक्शन करायचं राहिलं तर बावीस मार्च ते चोवीस मार्च या दरम्यान तुम्ही करेक्शन करू शकता. त्यासाठी करेक्शन चार्जेस तुम्हाला एक्स्ट्रा पे करावे लागतील जर तुमच्या फॉर्ममध्ये काही मिस्टेक असेल तर. यामध्ये एक्झाम सेंटर्स जे आहे हे महाराष्ट्रासाठी वेस्टर्न रिजनमध्ये तुम्हाला चेकआउट करायचे लागतील. यामध्ये तुम्ही बघू शकता अहमदाबाद, औरंगाबाद, मुंबई, नागपूर, नाशिक, पुणे अशा प्रकारचे एक्झाम सेंटर्स त्यांनी ठरवून दिलेले आहे. यानंतर मित्रांनो यामध्ये एक्झाम पॅटर्न त्यांनी दिलेला आहे, जसे की यामध्ये वन बाय फोरची निगेटिव्ह मार्किंग त्यांनी ठरवून दिलेली आहे. प्रत्येक प्रश्नासाठी दोन मार्क्स आहे आणि निगेटिव्ह वन बाय फोरची आहे, म्हणजे zero point five zero marks तुमचे डिडक्ट होतील प्रत्येक रॉंग ॲन्सरला. अशा प्रकारे मित्रांनो ही नोटिफिकेशन आहे. यामध्ये सिलेबससुद्धा दिलेला आहे, जसे की ट्वेल्थ लेवलसाठी सिलेबस काय आहे, टेन्थ लेवलसाठी काय आहे, ग्रॅज्युएशन आणि अबोव लेवलसाठी काय आहे, तर ते तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो जवळपास एकशे सदुसष्ट पानाची ही नोटिफिकेशन आहे. तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. यामध्ये दोन हजार एकोणपन्नास वॅकन्सी आहे, त्यापैकी तुम्हाला कोणत्या पोस्टला अप्लाय करायचं आहे ते तुम्हाला चूज करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक आहे, तेथून नोटिफिकेशन आणि अप्लाय लिंक मिळून जाईल, तेथून तुम्ही अप्लाय करू शकता. तर हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.